नमस्कार, शिव रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत असं माशाचं कालवण. तर ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल, कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा रेसिपी कशी वाटली ते. तर चला आपण इथे सुरुवात करून घेऊया. इथे मी एक किलो मासा घेतलेला आहे, धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक ते दीड चमचा इथे मी मीठ घालून घेतलेला आहे. नंतर एक चमचा हळद घातली आहे. त्यामध्ये मी इथे अर्ध लिंबू घातलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही चिंचाचं पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे माशाला. तर चला आपण आता इथे भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी अर्धी वाटी इथं पांढरे तीळ मी भाजून घेतलेले आहेत. थोडेसे लो मिडियमवरच भाजायचे, कारण ते उडून बाजूला इकडे तिकडे जातात. तर थोडासा लाल कलर येईपर्यंतच भाजायचे. नंतर मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही ओलं नारळाचे सुद्धा काप वापरू शकतात, तर मी सुकं खोबरंच घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचं आहे. थोडंसं खरपूस भाजून घ्यायचं आहे, जास्तही भाजायचं नाही. तुम्ही पाहू शकता असं भाजून घेतलेलं आहे. आता याचा आपल्याला इथे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे भाजलेले तीळ, सुके खोबरे, दहा ते बारा इथे मी लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. थोडासा अद्रकचा तुकडा घातलेला आहे. हे आपल्याला छान मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं मी वाटून घेतलेलं आहे. तर चला आपण आता इथे फोडणीची तयारी करूया. तर इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे तेल घातलं आहे मी. त्यामध्ये आपण जो वाटण तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. चांगला असं तेलामध्ये आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. ह्या मसाल्यामुळं आपलं थोडंसं तेल कमी होऊ शकतं, पण आपला नंतर ह्या मसाला चांगला असा तेल सोडतोसुद्धा. तर आता याच्यामध्येच आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. तर मी ते चिकनसा भाजीसाठी किंवा फिश भाजीसाठी थोडं येसूर बनवलेला आहे तो दोन चमचे टाकून घेतलेला आहे. नंतर लाल तिखट, काळा मसाला छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. नंतर एक चमचा धने पावडर पण घातली आहे, ती छान अशी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये मी इथे गरम मसाला, फिश करी मसाला घातला आहे एक एक चमचा, तो छान असा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. नंतर आपण ह्या मसाल्यामध्येच इथे मासेसुद्धा आपले छान असे परतून घेणार आहोत. असे जर मासे तेलामध्ये जर मसाल्यामध्ये छान परतून घेतले तर आपल्या भाजीलासुद्धा छान टेस्ट येते आणि मासेसुद्धा खूप चवदार लागतात. तर लो मीडियमवर मी असेच एक ते दोन मिनिटं हे मासे असेच मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. तर रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट कमेंट करून सांगा. आता या भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर मी इथे गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते थोडंसंच पाणी घालणार आहे मी. त्या थोड्या पाण्यामध्ये आपल्याला इथे मसाले शिजवून घ्यायचे आहेत. नंतर आपण मसाले शिजल्यानंतर जास्त पाणी घालून घेणार आहोत. हे छान असे मासे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लो मीडियमवर आपल्याला दोन मिनिटं हे मसाले असेच शिजवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की खरंच आवडेल खूप. तर बघा आता इथे आपले मासे छान असे मसाल्यामध्ये शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तर असेच हे मासे आपल्याला इथे दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. छान अशी उकळी फुटलेली आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण अगोदरही मीठ टाकलेलं होतं, नंतर चवीपुरतं बघून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत असेच पाच मिनिटं इथे मी मासे हे परत शिजवून घेणार आहे. तर आता इथे आपले मासे शिज शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त कलरही आलेला आहे आणि झणझणीत असं आपलं माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. Thank you.